मुंबईला एक इंटरनॅशनल शहर बनवायची गरज आहे. महाराष्ट्रासारख्या प्रगत जे राज्य आहे इथे vote chori हा प्रकार काय होऊ शकत नाही. असं पॉसिबल आहे, एखादा माणूस पहिला नाशिकला राहत होता, तिथून तो मुंबईला शिफ्ट झाला तर त्याला ना त्याचं नाशिकला पण नाव आहे, मुंबईला पण नाव आहे. पण ज्या दिवशी वोटिंग होईल तो एकाच ठिकाणी वोट टाकू शकतो ना, मुंबईला टाकू शकतो. सो या नॅरेटिव्हमध्ये काय अर्थ नाही आहे. मुंबईमध्ये लोक कंटाळलेत. गेल्या 25 वर्षापासून जो राज्यकर्ते होते मुंबईला एकदम बकाळ केलंय. मुंबई जर चांगल्या प्रतीचं शहर बनायला पाहिजे तर नवीन ऊर्जा, नवीन विचारसरणी असलेली लोक यायला पाहिजेत राज्यावर. नगरसेवक आणि जे कोणी येतील त्यांची नवीन विचारधारा असलेली लोक असली पाहिजेत. मुंबईला एक इंटरनॅशनल शहर बनवायची गरज आहे आणि त्यासाठी मला वाटते देवेंद्र फडणवीस जसं मेट्रोचं जाळं पसरवत आहेत, तुम्ही बघाल कोस्टल रोड झाला, तिकडे अटल सेतू झाला, असे जे ज्याला पाथ ब्रेकिंग प्रोजेक्ट म्हणतात ते देवेंद्रजीच करू शकतात. आणि मुंबईकरांना पूर्ण विश्वास आहे की त्यांच्या नेतृत्वाखाली जे कोणी काम करत असतील, म्हणजे भाजप असेल किंवा शिंदेची सेना असेल, यांना मला वाटते मुंबईकर यावेळेला बागडोर सोपेल. आणि हे vote chori वगैरे काय नाही, म्हणजे बिहारमध्ये तर त्याचा काही असरच नाही झाला. मुंबईमध्ये vote chori आम्ही इतक्या वर्षात एक वोट टाकलंय तर एक वोटच्या वर तुम्ही वोटिंग करू शकत नाही ना. हे तर काय हारण्यासाठी आतापासून काहीतरी पळवाटा काढण्याचा हा प्रकार आहे.